मला पण कधी कधी विचार येतो की एवढी सगळी कामं करून बारामतीकर वेगळा पण निर्णय त्या ठिकाणी देऊ शकतात. एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे. कुठं एक मिनिट, कधी कुठल्या बारामतीतल्या ह्याच समाजावर अन्याय झाला एकाने उठून सांगावं की इथं बारामतीमध्ये अन्याय झाला. एवढा आम्ही एक परिवारासारखं एकमेकाला आधार त्या ठिकाणी दिला. विकास करून दाखवण्याची हिंमत आणि धमक आपल्यात हे आपण गेल्या 30 वर्षात सिद्ध केलेलं आहे. आणि इतक्या अधिकाऱ्यांना मी ज्यावेळेस बोलतोय त्यावेळेस तुम्ही पण तितक्याच अधिकाऱ्यांनी त्या मतदाराला सांगण्याचं काम केलं पाहिजे. कारण मी आज राज्यभर फिरतोय, मंत्रालयात मला कामकाज करता वेळ द्यावाच लागतो, कारण सगळ्यात जास्त फाईल ह्या मुख्यमंत्र्यांकडे येतात, कारण तेच मुख्य असतात. परंतु 2 नंबरच्या फाईल ह्या अर्थमंत्रालयाकडे येतात, अर्थमंत्री आणि मग नंतर ते मुख्यमंत्र्यांच्याकडे असं ते जातं. पण इथून पुढच्या काळात देखील आपल्याला त्याच पद्धतीनं काम करायचं आहे. हे करायचं नाही करायचं सगळं ते तुमच्या हातात आहे, कारण मी पण शेवटी माणूस आहे. मला पण कधी कधी विचार येतो की एवढी सगळी कामं करून बारामतीकर वेगळा पण निर्णय त्या ठिकाणी देऊ शकतात, तर मग आपण पण आता 33-34 वर्ष झालीत, मी तर आता दुसऱ्यांना खासदार करू शकतो, राज्यसभा दुसरा देऊ शकतो. आत्ता नितीनला दिली, त्याच्या आधी मी नाही परंतु पार्लमेंटरी बोर्डाने सुनेत्राला दिली, त्याच्या आधी आम्ही प्रफुल्ल पटेल साहेबांना दिली वगैरे वगैरे. आमदार पण मध्ये राजेश विटेकरला केलेलं तुम्ही पाहिलं. त्याच्या संदर्भामध्ये त्या शिवाजीराव गर्जे अनेक वर्ष पक्षाचं काम करतात, त्यांना आपण केलं. आता ह्याचं काय होतं मला माहीत नाही अजून, ह्याचं राज्यपाल नियुक्त. पण अशी जर गंमत होणार असेल तर झाकली मूठ 1.25 लाखाची चांगली, आपण पहिल्या दिवसापासून लाखांनी निवडून येणारी माणसं कुठं आता आपल्याला पण, मी आता 65 वर्षात झालो, आपण पण तसंच समाधानी, आपल्याला काही सुका बिका आम्ही मोटारी आमच्या काय करायचं ते. एक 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 मिनिट ऐका, एक एक मिनिट, एक एक मिनिट, मला थांबा ना, मला मला एकदा काय एक थांब ना, काय होतं जिथं पिकतं, एक मिनिट, जिथं पिकतं ऐका ऐका ऐका, जिथं पिकतं तिथं विकत नसतं. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. तानाजीराव एक मिनिट, एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे. एक मिनिट, आणि मग एक मिनिट, मग तुम्ही माझी 91 ते 2024च्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा आणि त्या माणसाच्या कारकिर्दीची तुलना, त्याच्यामध्ये तुम्हाला काय ते खोटं नाही सांगत कार्यकर्त्यांनो, नीट लक्षात घ्या. काय बघता बघता रस्ता न सांगता रस्ता होतोय. एक मिनिट, न न थांब रे एक मिनिट, न सांगता पिण्याच्या पाण्याच्या योजना होत आहेत करोड रुपयाच्या. आता किती कोटीच्या योजनेची कामं चाललीत माहिती आहे? 750 कोटी बारामती शहर सोडून. कशाला म्हणतात 750 कोटी? त्याच्यामध्ये ही जे काही रस्ते तुम्ही पूर्वी बारामतीचे रस्ते बघितलेले आहेत, आता कुठल्याही भागामध्ये गेल्यानंतर काही रस्ते राहिलेत, मी मान्य करतो की काही राहिलेत, ते कसे करायचे काय करायचे ते बघू आपण. पण ह्या सगळ्या बाबतीत मेडिकल कॉलेज न मागता मेडिकल कॉलेज मिळतंय, 1000 कोटीचं मेडिकल कॉलेज मिळतंय. तुम्ही सांगितलं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव द्या, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Baramati medical college, Ayurvedic college, अशीच एक जागा कितीतरी जण मेडतवरून जात होते. काय होतं त्या जागेत? येड्या बाबळी होत्या, येड्या बाबळी होत्या. गृहनिर्माण संस्थेची जागा, माडाची जागा, त्यांना दुसरी पर्यायी जागा दिली. तिथं मेडतकर पण म्हणतात दादा ही राव कसं काय उभं राहायला कळतच नाही. होतं काय, सहजच उभं राहतं. आता मधी केशवराव जगताप आले, म्हणले दादा मला माझे शिक्षण संस्थेतले रस्ते डांबरीकरण करून द्या. एक रुपया केशवरावचा न घेता सगळे रस्ते डांबरीकरण करून दिले. एक रुपया माळेगाव कारखान्याचा नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं थांब रे एक मिनिट, त्याच्यामध्ये मधी माझ्या बारामती शहरातनं आपला जो स्टोरेज टँक आहे तिथपासून माझ्या जळोचीच्या पर्यंत लाईनिंग केलं. का तर मला ते लाईनिंग केल्यावर जरा सुशोभीकरण करायचं होतं, मला रस्ता रुंद पाहिजे होता, वरनं जाताना लोकांना चालायला यायला. ह्याच्या आधी तुम्ही विसरून जाता लवकर, ह्याच्या आधी बारामतीच्या कॅनलवरून चालत असताना काय अवस्था होती आणि आता बारामतीच्या दोन्ही बाजूने अजून सगळी कामं व्हायची, ती सगळी कामं झाल्यानंतर तुमचा तुम्हालाच प्रश्न पडेल की बाबा हे पण बारामतीत आहे का अजून कुठं आहे.
अशा पद्धतीनं. परंतु त्याचबरोबर आपला अमराईचा भाग असेल, आपला इतर वेगवेगळ्या गरीब खंडोबानगर असेल, आपला कसबा असेल, ह्याही भागामध्ये गरीब वर्गाच्या करता चांगली घरं बांधण्याच्या बद्दलचं त्याला EWS म्हणतात, इकॉनॉमी विकर सेक्शन, ह्यांच्याकरता स्कीमा खूप चांगल्या चांगल्या आल्या. पंतप्रधानांनी यंदा 3 कोटी घरं बांधण्याचा कार्यक्रम देशाला दिला. आता लखपती दिदी हा कार्यक्रम देशाला दिलाय, त्याच्यातनं आपण 50 लाख लखपती दिदी करायचं ठरवलंय महाराष्ट्रात. त्याच्यातलं जास्त आपल्या तालुक्यात कशा होतील, आपल्या जिल्ह्यात कशा होतील, हेही आपण बघितलं पाहिजे. भाषणं करून नुसतेही हे वाढत नाही, काय आर्थिक अर्थव्यवस्था वाढीला लागत नाही. मला खरं तुम्ही काही लोकांनी माझी जुनी भाजी मंडई, जुनी जुनी जिथं पूर्वीच्या सभा व्हायच्या त्या भाजी मंडईतलं काम मला करून दिलं नाही लवकर, नाहीतर आत्तापर्यंत ती बिल्डिंग झाली असती. आणि एवढं चारी बाजूला सुंदर रस्ते बिस्ते सगळं. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, ज्यांना आत्ता गाळे मिळालेले त्यांना कुणालाच वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना पर्याय व्यवस्था करणार म्हणजे करणार. पण होतं काही डेव्हलपमेंट केली की कुणीतरी हळूच इकडं जरा मोठं झालंय का, इकडं टाका गाडा, इकडं काहीतरी टपरी टाका, असंही नाही झालं पाहिजे ना. आज मी फार माझ्या मळतपासून मेडतपर्यंत नदी दोन्ही बाजूनी प्लम वॉल केली, त्याला प्लम वॉल म्हणतात. प्लम वॉल पुण्याच्या भागात, आता पुण्यामध्ये आपण करतोय, परंतु तो 1000 कोटीचा प्रोजेक्ट आहे, नदी सुधार कार्यक्रम त्याच्यामध्ये. परंतु आपण असं केलं, मी इरिगेशन वगैरेंना माझ्याकडे डिपार्टमेंट होतं, त्यांना तज्ज्ञांना तिथं हे पाहायला सांगितलं. त्यांनी मला सांगितलं की दादा, कसबा आणि कचेरी इथला जो तुमचे ते नळे आहेत, तो पूल, तो सगळा जामच होतो, त्याच्यावर तिथंच पाणी अडतं, फुटब्रिज तेच सगळं घाण करते म्हणले तुमचे, आणि लेंडी नाल्यातनं येणारं पाणी तेही पुढं बसत नाही. आणि मग ते बारामतीकरांनो ही कामं अशी नुसती झटपट होत नाही, त्याला खूप विचार करावा लागतो, सकाळपासून काम करावं लागतं. आता आम्ही सकाळी लवकर उठतो, काही आमच्यावर चेष्टा करतात, ठीक आहे करा, आमचं त्याच्याबद्दल म्हणणं काही नाही, जे आहे ते आहे, पण आम्ही कामाकरता करतो, समाजाच्या कामाकरता करतो. त्याच्यात वैयक्तिक माझा काय स्वार्थ आहे, माझं काय नदीच्या कडेला घर आहे का आणखीन काय आहे? त्याच्या संदर्भातला सुरू झालेला शादीखाना, माझा दावा आहे की जिल्ह्यात असा शादीखाना कुठं नाही आहे जिल्ह्यात.
मी कधी तिथं वेगळी भूमिका घेतली नाही. तरी देखील निवडणुकीच्या वेळेस काय झालं तुम्ही बघा. आत्ता काहींनी मला दिलं की बाबा काही जण बेताल वक्तव्य करतात, बेताल वक्तव्याचे आम्ही कधीच समर्थन केलं नाही. आम्ही तर त्यांच्यावर केसेस दाखल केले, 100च्या वर काहींच्यावर केसेस दाखल केले. त्याच्या संदर्भामध्ये सत्ताधारी पक्षाच्या एका आमदारांनी वक्तव्य केल्यानंतर पण आम्ही त्याचा निषेधच केला. काय झालंय, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार जसा दिलाय तसा विचार स्वातंत्र्य दिलेलं आहे. मला जे मांडायचं ते मी इथं मांडावं, कुणाला पटलं नाही त्यांनी तिथं चौकात सभा घ्यावी, त्यांनी भाषण करावं. आपल्याकडे पूर्वी बघा, मी आता विसरलो तो काळ, परंतु एक ती कोंबड्याचा आवाज काढायचा कोण, आघोर आघोर यायचा, कोको आवाज काढायचा आणि त्याची कोण कोंबडा असायची. पण काही दिवस आपण ती करमणूक पण बघितलेली. त्याच्या संदर्भात अशा सगळ्या गोष्टी तुम्ही पाहिलेल्या आहेत. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही आज पण सांगतो, आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडलेली नाहीये. माझ्या अर्थसंकल्पात ते लिहिलंय. मी अर्थसंकल्प तुम्ही किती जणांनी वाचलाय मला माहित नाही, त्याच्यात मी लिहिलेलं आहे. त्याच्या संदर्भामध्ये ज्याच्यातनं समाजामध्ये तेढ निर्माण होईल, समाजामध्ये दुही निर्माण होईल, अंतर पडेल, गैरसमज निर्माण होतील, वितुष्ट येईल, अशा गोष्टी कुणीच नाही केल्या पाहिजे. कुठल्याही धर्माने सांगितलं नाही, कुठल्याही पंथाने सांगितलं नाही, कुठल्याही जातीने सांगितलं नाही. प्रत्येकाने एकमेकाचा आदरच केला पाहिजे, प्रत्येकाने एकमेकाच्या सणावारीमध्ये सहभागी झालं पाहिजे. ते आपण होतो, आपण ते कुठं नाकारत नाही. परत एक मिनिट तू थांब, त्याच्या माझंही तेच म्हणणं आहे.
आमचं एवढंच म्हणणं आहे,
कुणीतरी अरे शासन करायला कायदा पाहिजे ना.
शाश्वत करा तुम्ही लोकांना, शाश्वत शाश्वत
अरे शाश्वत काय
की बाबा हे आम्ही ह्याच्या विरोधातच आहे.
आता काय स्टॅम्पवर लिहून देऊ?
हा, नाही नाही, तेच सांगा.
अरे प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे, पुन्हा पुन्हा तेच तुम्ही मला म्हणता शाश्वत करा शाश्वत करा. इतके दिवस आम्ही 34 वर्ष काम करत असताना कधी कुठल्या बारामतीतल्या ह्याच समाजावर अन्याय झाला एकाने उठून सांगावं की इथं बारामतीमध्ये अन्याय झाला. एवढा आम्ही एक परिवारासारखं एकमेकाला आधार त्या ठिकाणी दिला. आणि पुढं इथे उर्दू शाळेच्या जागा नाही मिळाली, नाही तर पैसे येऊन पडलेले तिथं वक्फ बोर्डाची काही तिथे जमीन लागते, त्याकरता आपण सगळे प्रयत्न करतो. ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत आणि जबाबदारी अनेक प्रकारची आपल्यावर वाढलेली आहे, त्यामुळं तेही सगळं आपल्याला पाहावं लागतं.